नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या आपण रबाळे एम I D सीमध्ये आहेत. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन ऑफ इंडिया आठवले गटातर्फे आता रबाळे एम I D सीला निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण थेट विभाग अध्यक्ष यांच्याकडे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, परभणी येथे जी घटना झालेली आहे त्या संदर्भात आपण आता वरिष्ठांना निवेदन दिलेलं आहे, काय आश्वासित केलेलं आहे तुम्हाला?
प्रत्येक भारतीयाला राग येण्यासारखी अतिशय घटना, निंदनीय घटना आहे. मला असं वाटतं की देशातील प्रत्येक नागरिकाला या गोष्टीचा राग आला पाहिजे, परंतु जेव्हा आपण प्रत्यक्षात बघतो ते एकच समाज पुढे येतो, जो आहे आंबेडकरी समाज, जो बाबासाहेबांना मानणारा आहे. आणि त्यामध्ये बौद्ध समाज हा प्रामुख्याने ज्या ज्या वेळेस भारतीय घटनेवरती काही घटना घडतात चुकीच्या, त्यावेळेस फक्त एकच समाज पुढे येतो आणि तोही आंबेडकरी समाज. मला असं वाटतं की प्रत्येक समाजाने या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करायचं आपलं प्रत्येक भारतीय नागरिकांचं काम आहे, परंतु ते होताना दिसत नाही. आणि म्हणून आज ही जी घटना परभणीची घडलेली आहे यावरती आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, दिघा विभाग नवी मुंबईच्या वतीने स्थानिक police station Rabale M I D C police Thane त्यांचे सिनियर पी I आमचे सुनीलजी वाघमारे साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि काही दिवसात जर या घटनेचा जो मेन सूत्रधार आहे, आता आरोपी अटक झालेला आहे असं आम्हाला कळालेलं आहे, परंतु जर मेन सूत्रधार त्याचा भेटला नाही, याच्या पाठीराखा कोण आहे, तर आम्ही उग्र आंदोलन करू. आणि आज आदरणीय आमच्या या पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा भारतीय केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब यांचंही या विषयावरती भाष्य आलेलं आहे की अशा घटना सहन केल्या जाणार नाही. भारतीय राज्यघटनेचं संरक्षण प्रत्येक नागरिकांनी करावं आणि पुन्हा असं घडलं तर ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही. आणि त्या गोष्टी आम्ही लक्षात घेऊन आम्ही सर्व विभागातील पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन निषेधपत्र आम्ही दिलेलं आहे. यांचं घ्या, अनिल बाबू घ्या, दोघांचं घ्या,
नाही नाही, यांचा घ्या फक्त, मला उद्या द्यायचं.
घ्या घ्या
ते जास्त मोठं होईल, थोडं
घ्या, थोडं घ्या, शॉर्टकट घ्या ना, काय ते घ्या.
जास्त मोठं होईल.
थोडक्यात निषेध नोंदवा. चला बोलू.
आज ज्या प्रकारे परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामधला संविधानाचा जो स- हं?
बोला बोला.
संविधानाचा जो आप अवमान केलेला आहे, तर त्याकरिता आम्ही सर्व आज भीमसैनिक समाज बांधव या ठिकाणी आज आम्ही नवी मुंबईतील Rabale M I D C police स्टेशनमध्ये येऊन आज senior police senior police Sunil Waghmare साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे.
आणि इथून पुढे अशा जर घटना घडत असतील तर त्याला आम्ही आत्ता आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण इथून पुढे निवेदन न देता इथून पुढे रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू. हीच मी आता पूर्ण आपल्या समाज बांधवांना सांगत आहे.